प्रत्येक व्यक्तीला माहीत असावे असे लाईफ hacks कोणते आहेत त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. एक, ब्रश करताना जीभ पण घासावी, त्यातून जास्त दुर्गंधी तयार होत असते. दोन, ब्रश करताना पहिले विना टूथपेस्ट एक मिनटं ब्रश करावा, मग नंतर पेस्ट वापरून ब्रश करावा. बाहेर निघताना खाऊन निघावे, वेळ आणि पैसे वाचतात. एखाद्या मित्राला पैसे उसने दिल्यावर किंवा कोणत्याही कारणासाठी कोणालाही पैसे दिल्यावर तितक्या रकमेचा त्या व्यक्तीला व्हॉट्सअप मेसेज करून ठेवावा. भविष्यात पैसे परत मागणे सोपे होते आणि त्याच्या विसरभोळेपणाचा काही प्रॉब्लेम पण नाही होत. कोणतीही वस्तू ऑनलाईन घेण्याअगोदर तिची जवळपासच्या दुकानात किंमत चेक करावी आणि दुकानात घेण्याअगोदर ऑनलाईन किंमत चेक करावी. हॉटेल ऑनलाईन बुक करण्याअगोदर जस्ट डायलवरून नंबर घेऊन फोन करून किंमत विचारावी. माझ्या मित्रांना एकतीस डिसेंबरला गोव्यात आठशे रुपयाला रूम भेटली होती. एखादी गोष्ट करू वाटली की लगेच पाच चार तीन दोन एक असे म्हणून करून टाका, कारण थोड्या वेळाने ती गोष्ट होण्याची शक्यता कमी होते. इमॅजिन करा, बसमध्ये तुमच्या शेजारी सुंदर मुलगी बसलेली आहे आणि तुम्हाला बोलू वाटले तर फक्त पहिले पाच सेकंडमध्ये काही बोलले तरच तुम्ही बोलू शकता, नाहीतर नाही बोलू शकता. तुम्हाला मित्र कमी करायचे असतील तर त्यांना उसने पैसे मागायला चालू करा, आपोआप मित्र कमी होतील. बाहेर जाताना नेहमी कपडे पॅक केल्यावर अर्धे कपडे पॅकिंगमधून काढा आणि जितके पैसे घेतलेत त्याच्या डबल पैसे घ्या. अनेकदा आपण प्रवासात इतके कपडे घेतो जे आपण कधी घालत पण नाही. प्रवासात निघताना आधी वातावरण पाहून निघा. आंघोळ करताना कानाच्या मागे नक्की वॉश करा आणि ब्रश करताना टाळू म्हणजे वरचे दात आणि घसा यामधला भाग पण सौम्यपणे ब्रशने घासा. पुस्तके रीड करण्याऐवजी आणि लांबलचक सिरीज पाहण्याऐवजी त्यांची यूट्यूबवरील समरी ऐका. पब्लिक प्लेसला काही प्रॉब्लेममध्ये असाल तर जसे तुम्ही पडलाय आणि खूप जण पाहत आहेत, कोणी मदत करत नाही, तर एखाद्याचे वर्णन करून बोलवा, जसे की निळे शर्टवाले काका मदत करा. मदतीची शक्यता वाढते, नाहीतर जो तो विचार करतो जाऊ दे कोणतरी करेल मदत. अनोळखी ठिकाणी जाताना तिथल्या दोन तीन प्रसिद्ध व्यक्तींची नावे माहीत करून ठेवा, जेणेकरून काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्यांचे नाव सांगून सुटू शकता. जसे कोणी तुमच्यावर दादागिरी करायला सुरुवात केली तर तुम्ही म्हणू शकता ते माझे नातेवाईक आहेत आणि मी फिरायला आलो इकडे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.